नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय की लीला आणि एजे काश्मीरला गेलेले असतात. त्यावेळेस ते तिथे एन्जॉय करत असतात आणि तेव्हा लीला एजेंना म्हणते की एजे, तुम्ही ब्लॅक चष्मा घातला आहे, त्यानंतर ब्ल्यू पॅन्ट घातली आहे, लेफ्ट हातामध्ये कडा आहे सिल्वरचं, त्यानंतर राईट हातामध्ये तुमचं नेहमीप्रमाणे घड्याळ आहे. आता माझं झालं, तुम्ही सांगा. त्यानंतर एजे म्हणतो की अगं लीला, खूप उशीर झाला आहे, खूप थंडी वाजते आता इथे, चल मग. त्यानंतर लीला म्हणते की हां, मला माहिती आहे, तुम्हाला माहितीच नसणार आहे की मी काय घातलं आहे ते, चला जाऊया. आणि लीला पुढे जाते. त्यावेळेस एजे म्हणतात की लीला, तू ब्ल्यू कलरचा टॉप घातला आहे, त्याच्यावरती ब्लॅक कलरचं जॅकेट घातलं आहे, केस तुझे थोडेसे कर्ली आहेत, कानामध्ये सिल्वर कलरच्या इयरिंग्स घातलेल्या आहेत आणि पिंक कलरची लिपस्टिक आहे. असं सांगितल्यानंतर लीलाही खूपच खुश होते आणि एजेकडे जाते आणि म्हणते की एजे, तुम्ही जरी मला I love you म्हणत नसताना तरीही मला माहिती आहे तुमचं खूप प्रेम आहे. आणि ती त्यांना मिठी मारते. तर पाठी झाडाच्या पाठीमागून एक माणूस थोडासा पुढे येतो आणि तो स्वतःच म्हणत असतो की करा, काय करायचं आहे ते रोमांस करा आजच्या दिवस, उद्याची सकाळ तुमच्यासाठी वेगळीच असणार आहे. तर आता हा माणूस त्यांना काय करतोय आणि त्यांची कशी सकाळ त्यांना उजळायला बघ लागते हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळेलच. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.